हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. आणि सर्वात पहिले तुम्हाला बोलतोय धन्यवाद, कारण की तुमच्यामुळे आज माझे वन के कंप्लीट झालेले आहेत आणि आजचा सेलिब्रेशन तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. अं, सुन्या बहिणी माझ्या सेलिब्रेशनसाठी फटांगरे, केक बिक सर्व तोच घेऊन आले आणि प्रसाद आणि रितेश बसले इथं.
आम्ही आणले फटाकडे.
तुम्ही आणले की
केक याने आणले, फटाकडे आणले.
गाईस? तर सॉरी, केक प्रसादने आणले आणि फटाके सुन्या बहिणी आणले.
आणि आम्ही टाळ्या वाजवतो.
आणि घरान टाळ्या वाजवल्या आहेत. अजून पोरं येणार आहेत मला असं वाटतं. येतील का माहिती ना, त्यांचं का भरोसा ना. बघू, आली तर आली, नक्की बघायला भेटेल तुम्हाला. आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. उद्या पण ब्लॉग येऊ चालूच राहणार आहे. उद्याचा काय दिवस कसं जातो ते पण उद्या बघायला भेटेल.
मग म्हटलं पेढे पेटी पण आणली.
चला तर आता सेलिब्रेशनची तयारी चालू करूया. यांचं बघा काय चाललंय. वहिनी फटांगरे घेतले ना आता. नाही बसले इथं जेवायला.
मी फटाकडे घेतो, तू केक घे.
दीदीने बघ फटांगर.
दीदी, तिकडे तुला.
या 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 या.
अरे
त्याला वजन लागलं तर तो वजन. कसं वाटत होतं? हा. काय आहे? हॅपी मग ठेवा. कोणत्या हॅपी आहे? बाबू बाबू नाही, माझ्या आहे.
ए बाबा, आता तुझं नाव, तुझं नाव मारील तुला नाना आता.
गेल्या वय. पहिले आणलेले आहे.
थांबा आम्हाला हलू नको, तसंच राहा.
कार्तिक मारलं.
भारत माता.
हे शायच्या, ये लवकर. हे बस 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 बस. हे केक उचल, चल पटकन.
हे आला माकवा, वेदांतला माकवा.
अरे कपले पण लगेच.
घे बाबू.
टो. केक खाय, केक खाय.
अरे
केक खा, चला केक.
Amol Patil ब्रो. त्याही रंगवले तर मी बी रंगवेन. चलो, अभिनंदन भाई, अभिनंदन.
बस बस का बनवला.
काय हे कोणाला?
ये थांब, तिला भरवून दे आम्हाला इकडे या.
हा, तू का तू नाही खाला म्हणजे हा का पोट भरला.
आता चाललो मी कॉलनीत. तुम्ही आपला वन केचा सेलिब्रेशन बघला असेल. तुमचा सपोर्ट आहे म्हणून आता वन के झाले आहेत आणि अजून असंच सपोर्ट करत राहा. आणि जर कोणी चॅनेलला सबस्क्राईब नसेल केला तर जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करून द्या, कारण की तुमच्या सपोर्टची मला आता गरज आहे. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि तुमचा पुन्हा एकदा धन्यवाद, आभार मानतो मी, कारण की तुम्ही मला एवढा भरभरून प्रेम देत आहे. चला, आम्ही आता चाललोय कॉलनीत आणि आपल्याला नंतर बेऱ्यावर जायचं आहे. बेऱ्यावर काय झाले, आपले भोला आणि सुंदर आज दोन शर्ती लगातार दोन शर्ती जिंकले ते. आप मी नव्हतो बघायला, आम्ही ऑर्डरला होतो आज, तर आम्हाला ती शर्यत नाही बघायला भेटली. तर नक्कीच आता पुढच्या शर्ती होतील त्या पण तुम्हाला बघायला भेटतील तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलला, त्याचं नाव आहे Amol Patil. तर चला, आम्ही चाललोय आता. प्रसाद आहे आपल्यासोबत, बघू शकता प्रसाद ड्रायव्हिंग करतोय. तर आपण मगाशी कॉलनीत गेलेलो, कॉलनीतून आलो आणि आता बेऱ्यावर आलो. लाल्या बसले, सोन्या बसले आणि इथं हरणे आहे. आणि आज आपले जिंकलेले आहे भोळा आणि सुंदर, यांचा हार पण ना घारलं बोल, दोन दोन शर्यती जिंकले आज. आणि इथं मार्तंड आहे, शंभू झोपले मस्त आणि बाकीची पोरं बसले माग. यो नंतर आथरून बसलेले इथं पण, म्हणजे ते तसंच पसारा ठेवले. आणि इथं खाना बी नाही बैलांचा, टाक्यावर लाईन एजंट बी. यो बघ कसा झोपला आता, लय डेंजर झोपतोय यो. चला आपण जाऊ बाहेर आता पोरांजवळ.
तुम्ही रात्रीचे वाजलेले साडेतीन, अजून पोरा जागी आहेत. इथं आथरून करून ठेवले झोपाला. आणि इकडं धुम्या पेटवताना रातभर बैलांना मच्छर नको चावायला म्हणून. आणि एक जण तिकडं गाईला धुमी करतं.
हे प्रसाद गमेल कुठे आहे?
गाईस तर बघू शकता तुम्ही, आपण दुपारी शर्ती बघायला नव्हतो, वाजवायला गेलतो, तर पोराही व्हिडिओ काढले, तर नाव पुकारले बघा इथं. रात्रीचे आता पावणे चार वाजलेले आहेत, बघू शकतो. पावणे चार ना चारच वाजलं, चार वाजलं बघा.
चार वाजले.
आणि पोरा झोप पोरा झोपायला लागली.
आमच्या भावाचा बोलू बोलू
लाट आले बोल ना काय.
आता झोपूया आपण पण.
सो गाईज
यांचं सकाळच्या यांचं सकाळच्या अंग धुवायला लागेल.
आमच्या भावाचं
गुलालाचे काजे ते यांचे.
काय झालं हजार सबस्क्राईब.
सो गाईज तर
चला आता झोपून घेऊ इथं.
आजचा सेलिब्रेशन
गाद्यान झोपण्यान आणि इथं झोपण्यान लय फरक आहे, लय भारी वाटतं.
आजचा सेलिब्रेशन आजचा सेलिब्रेशन पुरा झाला आमच्या अमोल नानाचा, कारण की आज झाले आपले वन के अमोल नानाचे, तर हजार सबस्क्राईब. तर अजून सपोर्ट करा आमच्या अमोल नानाला आणि असंच ब्लॉग एन्जॉय करत राहा आणि असंच सपोर्ट देत राहा, प्रत्येक ब्लॉगमध्ये असंच प्रेम देत राहा.
असंच प्रेम करत राहा.
बस, धन्यवाद.
चला तर झोपूया आता. बाय बाय, गुड नाईट, भेटू सकाळी.
किती वाजता
किती वाजता बोलतोय, काय बोलायचं
सकाळी भेटली का म्हणतात.
मग? सकाळी किती वाजता तू उठणार आहे माहिती आहे का तुला? किती वाजता उठणार आहे सांग.
मी सहा वाजता
बघतो ना सहा वाजता उठतो का तू?
येऊ
तुम्हाला सकाळच्या मी दाखवून ये किती वाजता उठताना किती वाजता नाही.
तुला आम्ही उठू.
चला झोप यायला लागले,
छावा छावा.
Bye bye.
The next day.
गाईस तर बघा सकाळचे वाजलेले आहेत नऊ. हे रात्रीने भंकस करत होतं. चार वाजता उठून चाललो. हा आता लायक्या नुसतं बोलत होतं. आपण मगाशीच बेऱ्यावरून आलो आणि आता घरी आलो, अंग बिंग धुलो, फ्रेश झालो. आता थोडंसं जेवतो आणि आपल्याला जायचे. जेवायला काय केले?
कोण आहे हो?
बाबू सांग. वरण भात, काबुली चण्याची भाजी, पापड, पापड, लोणचा.
छोले, काबोली चणे म्हणजे वरण आहे, भात आहे.
तुम्ही काय बोललो ना परेश ठाकूर.
गाईस तर या जेवायला बसल्यावर जेवायला घेतले बघा मी.
आउट झाला.
मॅच बघता बघता जेवायला वरण भात, पापड, काबोली चणं, लोणचं. आणि निलेश पाटील बॉलिंगला आलेला आहे.
बॅटिंग ला आले बघ, बॉलिंग
बॅटिंगला आले की मला वाटली बॉलिंगला आले. वा वा निलेश पाटील वा.
बाबा टोपी बिपी घालून गेले. दोन तीन चक्कर तरी मारा बरं.
आता याची बॅटिंग बघू,
बॉलच दोन येत, दोन तीन चक्क मारा होत.
असं आहे खपलं गे.
याचा पहिले बॅटिंग बघू, नंतर घास खाऊ. घास पण ना खाऊ जसा.
पहिलेच बोला आउट होईल बघ, मी सांगतो की
लई लोकांना नावं ठेवतो ना, आता येऊ बघू काय करत.
हा हारलं ना त्यांची बरोबर झिरो करा.
लोकांना लई नावं ठेवत.
बघ बॅट बघ कधी वरती उचलतात. बा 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 बा.
हू <laughs> आउट आउट झाला.
आउट आहे रे.
आवड कसा दिला घरी?
एल बी आउट झाले. आउट आहे, आउट आहे, अरे परफेक्ट आउट आहे.
हा.
मी या कामावर जाता जाता लिंबू सरबत पियाला आलो. भैयाला सांगले लिंबू सरबत बनवायला. या लिंबू सरबत पियाला. चला कामावर पोचलो, रिक्षा लावली इथं, तर बसतो आतमध्ये. कामावर टी व्ही बी लावले बाई.
A few moments later.
याला काय बोलशील? याला याला गुड्डू नानाला काय बोलशील? काय बोलशील? आ बुवा बोलशील?
याला काय चमडी
वेदांश तू काय बोलशील याला? ए मारील मग तो तुला, तो मारील. सॉरी बोल. पाहत
चल तिथे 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 चल, तिथे चल,
तू काय बोलशील? मना काय बोलशील? मना मना काय बोलशील? मना बुवा बोलशील?
पांड्यान मामूल बोल, चमडी बोल, चमडी
मना काय बोलशील? मना काय बोलशील?
चमडी
मना काय बोलशील सांग.
चमडी चमडी
ना ना ना. आणि याला काय बोलशील?
चमडी
याला काय बोलशील? याला वेदांशला काय बोलशील? पादऱ्या.
चमडी बोल.
दा दादाला मारू मी?
चला चला, आम्ही चाललो, आम्ही चाललो.
मारत मारीन आता तुझ्या दादाला. तुझ्या दादाला मारू का? एक काम होता आणि घरशी निघता निघता यो डुग्गू बोललो ना क्लासला जायचे बोलतो, क्लासला सोड. त्याला सोडायला चालले क्लासला, तिथून वापस कामावर जावं.
नाही सोडला, कसा सोडू? तुला आवडतं का माझे ब्लॉग?
मग सबस्क्राईब करून ठेवले.
हा का, मजा येते ब्लॉग बघायला.
मग
काय बोलता?
मज्जाच येते जास्त.
हा का, कोणचे कोणचे ब्लॉग बघतो तू?
तुझा आणि प्रसाद दादा.
प्रसाद दादा कुठं ब्लॉग बनवतो?
पहिले बनवायचं ना.
हा, मग आता आता नाही बनवत तो. तू सर्वांच्या इथं गेल्यावर माझाच ब्लॉग लावतो का टीव्हीला?
मग
एवढं आवडतं ना तुला ब्लॉग?
मस्त तर असतं तो.
सोडू, बाय बाय टुकू. गाईस, तर नशीब आपण थांबलेलो इथं आणि त्याने आवाज दिला तेवढा, तो आला रिटर्न. काय झाला?
तीन दिवस सुट्ट्या.
काय का?
तीन दिवस सुट्ट्या. बाया आलत्या ना पहिले, अजूनपर्यंत थोडी आहे फक्त.
हा, म्हणून सुट्ट्या दिल्या का तुला?
तीन दिवस.
हा का, चल मग आता घरी जाऊ.
ठीक आहे, चल.
गाईस, तर चला आता याला परत घरी सोडायला लागेल. याच्या बाया आलत्या ना मागून, त्या बायांचे वाटतं निशाण असतात ना, ते अजून गेले नाही, त्याच्यामुळं वाटतं याला तीन दिवस अजून सुट्ट्या दिल्या. आता काय माहीत तो सांगतो त्या खरं आहे का माहीत ना. आता तो घरी गेल्यावर समजेल, फोन लावल्यावर, मिसला फोन लावल्यावर समजेल.
खरं का?
खोटा नाही बोलत ना?
खरं का?
बघा, मी घेऊन नाही येणार परत आता सोडल्यावर.
हा. ठीक आहे, नको येऊ.
चालेल, चल चला जाऊ, त्याला सोडायला आता घरी. घरी सोडला आणि कामावर गेलो, कामावर गेलो टी व्ही बघता बघता डायरेक्ट झोपलो. तर आता उठलो ना, आलो घरी. आणि <clears throat> काय काय यो बघा खेळतो इकडे ना, आवाज देतो ना. तू इथं खेळायला आले? काय खेळतो इथं? फुटबॉल. जा आता गेला खाली. इकडं मार इकडं. वा वा वा. आयला ही पण आली, दीदी पण आली, दीदी पण आली, दीदी पण आली. चल दीदी घरात चल चल. काहीच तर बालाला शर्ट आणायला सांगलेलं, तर तो शर्ट घेऊन आले. बघू आता आपण घालून होतान का बरोबर. बघा तुम्हाला पण दाखवतो मी. आणि हे जेवायला बसल्यान बघ पंक्ती. अरे निलेश पाटील जिंकलं की हारलं? निलेश पाटीलनी भाजी बघा भाजी.
अरे परली. गाईस, तर हे बघा शर्ट एक आहे, अजून एक आहे. झुडिओमधून आणलं ना, तर हे होतील का माहीत ना, मला मोठं वाटतं ना. बघू, तुम्हाला घालून दाखवतो मी. गाईस, तर बघा आपण शर्ट एक वेअर केलाय, कसं वाटतं नक्की सांगा. आणि स्वस्त आहे हो, झुडिओशी आणले, स्वस्त पण मस्त. मी नक्की सांगा हो कसं वाटतं. जागा मागा ना माझ्या का बघा व्हायचा हे असतं इकडे. गाईज, आता यो बघा, याला मी फोल्ड केले, कसं वाटतो तो जरासं मला ना आवडला, मनात आवडला ना, तुम्हाला काय आवडणार आहे. चला याला चेंज बालाला सांगू. बालानी गिफ्ट दिले हो, दोन्ही शर्ट त्यांनी गिफ्ट दिले आपल्याला.
शॉर्ट वाला आहे हो.
खरोखर असतं काय, थोबार मत देखो, भाई का प्रेम देखो. काल सुन्या व्हायचा बघला, आज त्याचा.
आता परवा कुठं तुमचा?
आता परवा तुझा, तू काय आणणार आहे?
बोला नाही उठू घेते का बघू. बोलला तुझा.
ऐ! ती बघ गाईस, तर यांनी बघा कमाल केली,
बाबा बाबा, इथं पण लागलं.
वरून घेतला डोपा. कोणी सांगलेला हा बोललो ना घराने ये दवा काय काय बोलले माम्या बोलतो नाही बोलायचा, दादा बोलायचा, दादा काय बोलशील?
आज त्याला आता उचललं.
हा तिथे काय झालं, तिथे काय झाला?
थांब थांब, तिथं मारा झाले. तिकडे बघा आता, तिकडे लादी फोडली बघा ना, ती ती बघ लाथा मारली.
थांब, ती चालली आता लादी पोराला हो. यो परले ना तिथे चालले. कोणा मारला दाखव, कुठं पडला दादा? मार त्याला, मार मार मार. कुठं पडला? इथं इथं पडला. मारा मग त्याला, मारा. आणि गाईज, इथं मॅच लागली आपली, पेंथरला मॅच आहे, नाईट मॅच. आपल्याला जायला नाही भेटलं, आपण काम होतो मगून. आता एक जिंकल्यावर जाऊ आपण, बघू.
में जो खिलाड़ी है रोशन म्हात्रे अपने हाइट का बिल्कुल पूरी तरह से इस्तेमाल करते हुए दो बयालीस रन, बयालीस रन पर जा पहुंचा है स्कोर बोर्ड.
सूरज भोईर.
इस बार हेलीकॉप्टर लुक जरूर देना चाहते थे, लेकिन बल्ले का
ओ गाईस, तर मला वाटलं स्वस्त असेल शर्ट. स्वस्त आहे पण तवरा बी स्वस्त ना. आठशे रुपयाला आहे. ह्यो पण आठशेला आहे. गाईस, तर तुम्ही मगाशी बघला आपण कामावरून घरी आलेलो जेवायसाठी, जेवलो आणि कामावर परत गेलो. आता सुट्टी झाली आपली, अकरा वाजता सेकंड शिफ्ट संपली आणि वापस आता घरी आल्यावर कपडे चेंज करताव आणि आता नंतर आपल्याला जायचे बेऱ्यावर. मग बेऱ्यावर गेल्यावर भेटू. गाईस, तर चला घरशी चेंज करून आलो आपण. आता पोचल्या बेऱ्यावर. पोरावर आतरून करून बसले. यांचा अंग धुवाचा होता, अंग पण ना धुला ना. अरे लाले, तुलाच बघत होतो, तू एवढे आतमध्ये झोपलेस, मला इथं दिसलाच ना. याला इथं काल इथं होता, आज बघ कुठंच झोपले दरवाजाच्या माग. लाड्या, हे लाल्या, काय लढत काजल लावले काय तुम्ही? आ काजल लावले, काजल काजल लावले काय? धर चल, येतो तू? अय येतं का? चल चाललो मी, टाटा बाय बाय. हरण्या रे हरण्या पादऱ्या. हल यांना धुलत ना. गाईस, तर चला कालपासून आपण ब्लॉग कंटिन्यू करतो. कालचा सेलिब्रेशन झाला आपला वन केचा आणि आजचा आपण ब्लॉग एंड करतोय. आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत किती र? किती वाजले?
पावणे चार.
पावणे चार वाजले. दाखव दाखव ना, खोटं वाटायचं गाईजला. दाखव इकडं टायमिंग.
थांब बाबा.
गाईज, तर बघू शकता तीन वाजून छप्पन मिनटं झाल्यान आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ही झोपल्यान बघा कशी माणसं. आणि गादी घेतली आज पण आणि इकडे झोपल्यान.
अजून तरी आम्ही एकूच झोपणार नाही, पण ब्लॉग एंड करतोय आणि हा ब्लॉग एडिट पण करायचे आपल्याला.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.